कधी कधी माणसं हरवून गेल्यावरच त्यांच्या किमतीची जाणीव होते. कोणीच कायमचे आपलं राहत नाही, आठवणी मात्र शेवटपर्यंत सोबत राहतात. काळ बदलतो, लोकही बदलतात, पण प्रेमाने दिलेले क्षण हृदयात कायम राहतो. माणूस मोठा त्याच्या पैशाने नव्हे, तर त्याच्या मनाने आणि कृत्याने असतो. दुःख वाटून घेतलं की ते हलकं होतं आणि आनंद वाटला की तो द्विगुणित होतो. जीवनाच्या प्रवासात माणसं भेटतात, काही सोबत राहतात, काही फक्त आठवणीत. डोळ्यातील अश्रू लपवता येतात, पण मनातील वेदना नाही. शब्दांनी जेव्हा जखम होतात, तेव्हा हसू देखील वेदना देतं. आईच्या स्पर्शासारखं दुसरं कोणतंही औषध नाही. जेव्हा आपलं कोणी आपल्याशिवाय आनंदी असतं, तेव्हा खरं दुःख काय असतं ते कळतं. मनापासून दिलेलं प्रेम कधीच व्यर्थ जात नाही. माणसाच्या मनात काय आहे हे शब्दांपेक्षा त्याच्या वागण्यातून कळतं. काही गोष्टी पैशाने नाही तर प्रेमाने मिळतात, त्यातलीच एक म्हणजे माणुसकी. काही माणसं सोडून जातात, पण त्याची आठवण आयुष्यभर सोबत राहते. शब्द न बोलताही जी व्यक्ती तुमच्या वेदना समजते, तीच खरी आपली असते. आयुष्य छोटं आहे, पण ते आनंदाने जगा. स्वतःवर विश्वास ठेवा, जग जिंकणे सोपे होईल. जे आपल्या हातात नाही त्याचा विचार करून दुःखी होऊ नका. सुखी आयुष्याची गुरुकिल्ली म्हणजे समाधान. कधीही स्वतःला कमी समजू नका, तुम्ही खूप खास आहात. अंधार संपल्याशिवाय सूर्योदय होत नाही, तसंच संकट गेल्यावरच यश मिळतं. सुखाची किंमत दुःखाने कळते. स्वप्न मोठी ठेवा आणि त्यासाठी मेहनत करा. प्रत्येक दिवस नव्या संधी घेऊन येतो. आपल्या चुकांमधून शिकल्याशिवाय यश मिळत नाही. सतत चांगल्या गोष्टींचा विचार करा, जीवन सुंदर वाटेल. कधी कधी मागे हटणं म्हणजे पराभव नाही, ती नवीन सुरुवात असते. आई वडिलांची सेवा करा, त्यांचं प्रेम कधीही कमी होत नाही. आपली माणसं पैशाने नाही, प्रेमाने जोडली जातात. गोड बोलणं हा तुमच्या व्यक्तिमत्वाचा सर्वोत्तम गुण असतो. लोक काय म्हणतील याचा विचार सोडून द्या, मनापासून जगा. जीवनात खऱ्या मित्रांची किंमत समजून घ्या. प्रेम दिल्याने कमी होत नाही, ते वाढतच जातं. नकारात्मक लोकांपासून दूर राहा, शांतता मिळेल. सत्याचा मार्ग कठीण असतो, पण तोच योग्य असतो.
कधीही अहंकार बाळगू नका, तो माणसाला संपवतो. कधी कधी शांत राहणं हाच उत्तम उत्तर असतो. सोप्या गोष्टींमध्येही आनंद शोधा. नसीब नाही, मेहनत माणसाला मोठं बनवते. आपण आयुष्यात अनेक गोष्टी मिळवण्यासाठी धडपडत असतो. पैसा, प्रसिद्धी, मोठी गाडी, सुंदर घर. पण हे सगळं मिळवल्यावरही समाधान मिळेल का? खरं तर नाही. कारण आनंद मिळतो तो प्रवासात, गंतव्यस्थानावर नाही. एका गरीब शेतकऱ्याचा मुलगा मोठा होऊन डॉक्टर बनतो. पण जेव्हा तो मोठ्या शहरात जाऊन स्थायिक होतो, तेव्हा त्याला त्याच्या लहानपणीच्या आठवणींची जास्त किंमत वाटते. याचा अर्थ असा की सुख हे गाठायचं नसतं, तर जगायचं असतं. लोक काय म्हणतील याचा विचार केला तर आयुष्य कधीच आनंदी होणार नाही. आपल्यापैकी कित्येक जण लोक काय म्हणतील याचाच विचार करत राहतात. यामुळे आपण हवं ते करू शकत नाही. एका गावात एक कलाकार होता. तो सुंदर चित्र काढायचा, पण लोक त्याची टिंगल उडवायचे. त्यामुळे त्याने चित्र काढणं सोडून दिलं. काही वर्षांनी तोच कलाकार एका प्रदर्शनात गेला आणि तिथे त्याच्यासारख्याच कलाकारांनी मोठी उंची गाठली होती. तेव्हा त्याला समजलं की लोक काय म्हणतील याचा विचार न करता आपलं काम करत राहणं महत्त्वाचं आहे. कधी कधी हरवणं गरजेचं असतं, कारण तेच आपल्याला नव्याने सापडण्यास मदत करतं. आयुष्यात काही वेळा आपल्याला वाटतं की आपण हरवत आहोत, अपयशी ठरत आहोत. पण खरं बघायला गेलं तर हीच वेळ आपल्याला नवीन गोष्टी शिकवते. एखादा विद्यार्थी परीक्षा दिल्यावर नापास झाला तर त्याचा आत्मविश्वास कमी होतो. पण जर तो त्याच्या चुका समजून घेतल्या तर पुढच्या वेळी तो नक्कीच यशस्वी होईल. हरवणं हा शेवट नसतो, तर तो नव्या सुरुवातीचा संकेत असतो.